5, 4, 3, 2, 1.
मुंगसेकरांची जिगरबाज कामगिरी, शाब्बास मुंगसेकर. आज सकाळी टाकळी येथील जोडपे श्री रामदास अर्जुन शेवाळे, श्री डॉक्टर प्रल्हाद यांचे साडू सौदाणे पासून नाशिक जाण्यासाठी गाडीला हात देत असताना मारुती इको गाडी क्रमांक GJ 26 AB 4193 उभी राहिली. हे गृहस्थ गाडीत बसले. थोडे अंतर गेल्यावर गाडीतल्या लोकांनी त्यांचे पैसे दागिने काढून घेतले व गाडी परत मालेगावकडे निघाली. तेवढ्यात प्रसंगावधान राखून रामदास शेवाळे यांनी झालेला प्रकार डॉक्टर प्रल्हाद सूर्यवंशी यांना फोनवर कथन केला. डॉक्टर प्रल्हाद सूर्यवंशी व गावातील जिगरबाज बहादूर तरुणांनी मुंगसे गावाजवळ सदर गाडी अडवण्याचा प्रयत्न केला, परंतु गाडी सुसाट धावली. गाडी पकडण्यासाठी गावातील डॉक्टर प्रल्हाद, पंकज शेवाळे, सागर सयाजी, निलेश दामू, दर्शन शिवाजी, जयेश, योगेश भामरे, प्रकाश सूर्यवंशी व इतर यांनी वेळ न दवडता स्कॉर्पिओ व स्विफ्ट डिझायर गाडी घेऊन पाटणे, महालपाटणे, मेशी या गावामध्ये गाडी पकडण्याचा प्रयत्न केला, परंतु ते जीव वाचवण्यासाठी वेगवेगळे मार्ग बदलत होते. तरी जिगरबाज मुंगसेकरांनी पाठलाग सुरूच ठेवला व सदर गाडी ही देवळा तालुक्यातील खडकतळे येथे पकडली. सदर चोरांना बहादूर मुंगसेकर तरुणांनी पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. सदर घटनेबाबत रामदास शेवाळे यांच्या फिर्यादीवरून मालेगाव तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 271/2024 भाविक 379 34 प्रमाणे 1 नवाज खान मोहम्मद खान पठाण, 2 शेख मुसाका, 3 शेख नैनुद्दीन रफिकुद्दीन, 4 शोएब अब्दुल मज्जी मकबाणी सर्व राहणार सुरत गुजरात यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर चोर पोलिसांच्या ताब्यात असून मालेगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक खताळ साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास पोलीस नाईक खुरसणे करीत आहेत. शाब्बास जिगरबाज मुंगसेकरांचे सर्व स्तरातून हार्दिक अभिनंदन होत आहे. Crime diary news साठी मुख्य संपादक प्रवीण पवार, मालेगाव, नाशिक.